मित्रांनो, Lapandav या मालिकेचा नुकताच एपिसोड हा प्रदर्शित झालेला आहे. यामध्येच Lapandav मालिकेची संपूर्ण टीम ही लाईव्ह येऊन प्रेक्षकांच्या प्रश्नांची उत्तरे देत होती. पहा तर ही व्हिडिओ.
अ कोणाचा मेसेज आलाय
एक कमेंट
कोणाचा?
बरं? हा आमचा सगळ्यांचा लागतो, कारण एवढं हाय पिच ड्रामा आणि असं असं म्हणजे सरांना जरा जरी एनर्जी थोडी अशी गेली तरी एनर्जी नाही परत मग परत करावं लागतं. बरं, कलाकारांना विचारण्यापेक्षा सरांना विचार, तुम्हाला आमच्या बरोबर काम करून कसं वाटतं?
एक एक नंबर, एक नंबर. म्हणजे मला खूप भारी वाटतं की असे अं, वेगवेगळे अं, म्हणजे
कॅरेक्टर आयटम भेटलेत आम्हाला.
वेग वेगवेगळे पैलू पाडलेले हिरे जे काही वेगवेगळ्या अनुभवातून आलेले आहेत ते माझ्या नशिबी आलेले आहेत.
कसोटी कसोटी बरोबर.
आणि ते वेगवेगळे अनुभव देत आहेत.
सर नक्की तारीफ करते की शाल जोडून
आणि आम- नाही नाही, तारीफच करतोय. आता कमेंट मधनच कळतंय आपल्याला की एपिसोड किती चांगला झालाय.
Yes,
त्याच्यातनं कळतंय की तुम्ही किती छान काम करताय.
thank
Thank you.
माझं काम सोपं करताय ते बरंचसं.
you sir, thank you.
करत राहू, आमच्या कामातून तुम्हाला आनंद देण्याचा प्रयत्न करतच राहू.
अ कोणाचा मेसेज आलाय
एक कमेंट
कोणाचा?
बरं? अगं बाई,
अभिषेकने
कोण कोण कोण?
कोण कोण कोण
अगं बाई,
कोणाला?
कोण आला रे?
कोणाचा?
कोण आला?
नवरोबाचा मेसेज
मॅडमचा घो.
कोण आला? कोण आला?
आलाय.
कोण आला रे?
आमचे
कोण आला?
अभि आमचे
थांबा, वाचू दे, वाचू दे, पर्सनली वाचू दे.
हा हा, वाच वाच वाच.
हा पर्सनल हे बघ, हे बघ, इथे बघ, इथे.
कसा सापडत नाही घो तो.
कोण आला रे? कोण आला?
ओ अच्छा, पण त्याने लव्ह you all लिहिलंय. लव्ह
अच्छा,
शिट, काय
you all सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठी प्रेम
ओके.
तिचं घरचं नाव ऑल पण असू शकतं.
पाठवलंय.
प्रेमाने प्रेमाने, कारण त्याच्यासाठी सगळं ऑल हेच आहे.
प्रेमाने ऑल म्हणू शकतो तो. वा वा, अभिषेक देशमुख यांची यांची कॉमेंट आलेली आहे.
महत्वाची प्रतिक्रिया.
हो, अभिषेक देशमुख तुम्ही ओळखत ओळखता त्याला.
हा.
आई कुठे काय करते मधला यश, त्याची कॉमेंट आहे. Hello guys, love you all, love you too Abhishek. चालेल ना?
हा
हा.
लव्ह you जीजू.
हा.
आणि अश्विनी महादेव असं म्हणते, congratulation Lapandav family, thank you. Kulkarni असं म्हणते, कान्हाची एंट्री खूप भारी झाली, ये.
हा.
आणि सखी आणि कुल्फी खूप गोड आहेत आणि सरकार तर महाराष्ट्र गाजवणार आहे. Thank you, thank you.
yes.
वाच.
शेवटी आम आम आमचंच सरकार गाजणार.
आता महाराष्ट्रात एकच सरकार.
Rishikesh twenty seven underscore असं म्हणते, Sanjana to Tejaswini. Yes, Sanjana आई कुठे काय करते ही मालिका संपवून आता बराच काळ लोटलेला आहे. सो संजनाला मी थोडं बॅकसीटला ठेवलेलं आहे. तिला ऑफकोर्स पूर्णतः पुसू शकणार नाही कारण ती अजूनही तुमच्या मनात आहे, पण तेजस्विनीला तितकंच प्रेम द्या आणि तेवढ्याच पद्धतीचं तिला रिस्पॉन्स मिळू द्या, हीच तुमच्याकडे प्रार्थना. सर असं म्हण, कुठे गेले सर? अच्छा सर नाही. असं म्हणतात संजनाला विलन काऊन ठेवता?
हा.
खाऊन ठेवता बे.
खाऊ नाही, संजना संजना विलनच होते होती ना, म्हणजे आता कुठे, म्हणजे संजना नाहीये या मालिकेत, या मालिकेत तेजस्विनी आहे म्हणजे सरकार. संजना विलनच होती, तर आपण आता कायच नाही करू शकत ती <laughs> चालू म्हणजे.
अरे आहोंचा मेसेज आलाय
अरे.
परत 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 काय म्हणतायत?
परत. अरे यार, आहो म्हणतायत
आता मोठा आहे ना.
हा.
आजचा एपिसोड मस्त, नंबर वन नंबर वन असेल सिरियल.
हो.
सरकारची एंट्री मस्त,
हम्म.
कान्हाची एंट्री धमाल, Kritika is looking damn fresh, सगळी फॅमिली कमाल. अच्छा,
परत ऑल आलंच.
ऑल आलं. वा, thank you Abhishek, thank you so much, thank you.
Thank you so much.
Thank you thank you. मी घरी येऊन सांगते तुला. Thank you.
आ
आता थोडा कमी कमी मेसेज टाका, थोडं पोहोचल्यात भावना.
Control. अच्छा, म्हणजे असं होतं की घरी येऊन बघते तुला.
Thank you.
हा, thank you, thank you so much. वा, तुमचा आवाज नाहीये? नाहीये हो, आमचा आवाज येत नाहीये का?
गेला का?
नाही, म्यूट केलं असेल तिकडनं, चुकून म्यूट झाला असेल.
नाही नाही, बाकीच्यांना येतो. तुमच्या टीव्हीचा व्हॉल्यूम थोडा वाढवा.
वाढ हा केलं तरी चालेल.
अ, सांगा.
पुढच्या तीस मिनिटानंतर पहिला एपिसोड
येस, तीस मिनिटानंतर.
बघायचं आहे हा, दोन वाजता विक्टरी.
टेलिकास्ट होतोय, नक्की बघा.
येस, आणि आम्ही येस आणि आम्ही आम्ही आम्हाला ज्यांना कोणी तुम्ही टॅग कराल ते सगळे तुमचे कॉमेंट्स आम्ही रिपोस्ट करणार आहोत.
Lapandav नाव विसराल.
So stay tuned guys. Episode संपल्यानंतर एक सरप्राईज सुद्धा आहे. काय आहे तो तुम्हाला एपिसोड संपल्यानंतर कळेल. सो नक्की बघा आणि आम्हाला कळवा.